यानंतर धन्यवाद. मी सगळ्यांची माफी मागतो.
आज खऱ्या अर्थाने पुणे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एक ऐतिहासिक दिवस आहे आणि विशेषतः शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या दृष्टीने सुद्धा एक ऐतिहासिक दिवस आहे. त्या ऐतिहासिक दिवसाचे साक्षीदार होण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने प्रदीर्घ काळ विरोधात राहून या भागाचा खासदार म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. ते आढळराव पाटील यांच्या ऐतिहासिक प्रवेशासाठी उपस्थित असणारे आपल्या देशाचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री, तरुणाचं नेतृत्व आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रशासन आणि शासन या सगळ्या गोष्टीमध्ये जबाबदारपणाने काम करणारे माननीय अजितदादा पाटील, अजितदादा पवार साहेब, त्याचप्रमाणे या राज्याचे प्रदेश अध्यक्ष आणि गेली 10 वर्ष आम्ही बरोबर महाराष्ट्राच्या विधानसभेत काम केलं ते आमचे मित्र सुनीलराव तटकरे, माननीय आमदार, ज्यांनी या तालुक्यात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात अतिशय समर्थपणे प्रशासन आणि समाजामध्ये काम केलं, ते नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब. या स्टेजवर अनेक आमदार आहेत, जुन्नरचे आमदार आहेत बेनके साहेब, त्याचप्रमाणे इतर मान्यवर मंडळी आहेत, सौ आढळराव ताई आहेत. खरं म्हणजे त्याला अनुसरून राष्ट्रवादी खरी कोणाची हे निवडणूक आयोगाने सिद्ध केलं, कोर्टाने सिद्ध केलं आणि आज खरी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आज लोकसभेच्या उमेदवाराच्या प्रवेशाच्या संदर्भातला हा मेळावा आहे. आढळराव पाटील गेली 2, 3, 4 निवडणुकीमध्ये खासदार म्हणून या विभागाचं प्रतिनिधित्व, आज ते राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून आज आपल्यामुळे प्रवेश दादांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थित केलेला आहे. मी सांगू इच्छितो की मी 50-60 वर्ष राजकारणामध्ये काम केलेलं आहे. आढळराव दादांना मी पहिल्यापासून पाहिलेलं आहे. राजकारणामध्ये अतिशय सच्छील माणूस, विरोधात होता तेव्हा सुद्धा आमचा कधी संघर्ष झाला नाही, कार्यकर्त्यांना कधी त्रास दिला नाही आणि आज पुन्हा ते आमच्यात येत आहेत. मनापासून कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो. शिरूरचा एक लोकप्रतिनिधी या नात्यानं की तुम्ही आलात, अतिशय चांगली गोष्ट. विकासाला चालना देण्यासाठी आंबेगाव, शिरूर आणि शिरूर लोकसभेचा मतदारसंघाला खऱ्या अर्थानं अधिक गतीनं पुढे नेण्यासाठी आजचा दिवस हा उगवलेला आहे. आढळराव पाटील आमचा राष्ट्रवादीत आलेला आहे. या पुढच्या राजकारण निवडणुकीमध्ये अनेक शंका उपस्थित करणारे आहेत. निवडणूक एका वळणावर नेण्याचा प्रयत्न कार्यकर्ते काही मंडळी विरोधी पक्षाची करणार आहे, पण मला आत्मविश्वास आहे. प्रचंड लोकांचा जनसागर गेल्या काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीचा मेळावा झाला त्यावेळेला पाहिला. आज सुद्धा शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते एकत्र येऊन आज सुद्धा मेळावा पार पडत आहे. तुमच्या पाठीमागं भक्कम उभं राहण्याचं काम आमच्या शिरूर तालुक्याच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. एवढंच सांगू इच्छितो की आंबेगाव तालुका असेल, जुन्नर तालुका असेल, खेड तालुका असेल, हवेली तालुका असेल, त्याचबरोबर त्याच्या पुढे राहण्याचं काम आमच्या शिरूर आणि शिरूर आंबेगावचा भाग केल्याशिवाय राहणार नाही. आणि तो आत्मविश्वास पुन्हा आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा दादा तुम्हाला ग्वाही देतो, ही नुसती स्टेजवरचं भाषण नाही तर कृतीने करून दाखवू. उद्याचं मतदान ही सगळी मंडळी जर जोमात राहिली तर भव्य दिव्य मताने, लाखो मताने आढळरावांचा विजय करून दाखवू, एवढीच ग्वाही देतो. पुन्हा आश्वासन देतो आणि माझं दोन शब्द.
धन्यवाद साहेब. चाकण नगर परिषदेच्या प्रथम नगराध्यक्ष पूजाताई साहेबरावकर चांदोरे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश होतोय. साहेबरावकर अजय मनसुख शाखा प्रमुख श्रीरामनगर यांचा देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश होतोय. टाळ्यांच्या गजरात या पदाधिकाऱ्यांचं स्वागत करूया. यानंतर सभेला संबोधित करतायत महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार श्री सुनील तटकरे साहेब.
केवळ पुणे जिल्ह्याचा नव्हे तर महाराष्ट्र राज्याच्या राजकारणाला आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवेशाला एक फार मोठी ताकद दिली. ते सन्माननीय शिवाजीराव आढळकर, कल्पनाताई आढळकर, आढळराव पाटील, त्यांचे सर्व सन्मान्य असंख्य सहकारी, सर्व सन्मान्य व्यासपीठ, पत्रकार मित्र आणि अभूतपूर्व.
सभेच्या निमित्तानं खेड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय श्री दिलीपांना मोहिते पाटील साहेबांचं आगमन या ठिकाणी झाले. साहेबांचं स्वागत ॲडव्होकेट प्रदीपदादा वळसे पाटलांना विनंती करतो. दिलीपांना मोहिते पाटील यांचं स्वागत आपण या ठिकाणी करा. जुन्नर विधानसभेचे आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके, धन्यवाद. यानंतर या
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.